श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. होय बाळा, मी तुझ्याशीच बोलत आहे. जर आता या क्षणाला तुझ्या मनात कुठलीही निराशा असेल तर ती निराशा काढून टाक, कारण माझा आशीर्वाद तुझ्यासाठी आला आहे. विश्वासाने हा संदेश शेवटपर्यंत ऐकशील तर तुला त्या हवे असलेल्या आशीर्वाद प्राप्त होतील. आज तुला असलेले त्रास माझ्या आशीर्वादाने लवकरच नष्ट करून तुला खूप काही असे आशीर्वाद दिल्या जातील, ज्यामुळे तुझ्या आयुष्यात मोठा आनंद येत आहे. त्या आनंदाला स्वीकार कर, कारण तो तुझ्यासाठी एक दैवी आशीर्वाद आहे. हे प्राप्त करण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुझे क्लेश, संकट माझ्या स्वाधीन कर आणि तुझ्या आरोग्याच्या समस्या नष्ट होताना तू स्वतः पहा. तुझे आरोग्य आता उत्तम राहायला सुरुवात होईल. देवांच्या आशीर्वादांवर आणि देवांच्या चमत्कारांवर विश्वास ठेव. आता तुझ्या मनातले ते प्रत्येक कार्य होताना तू पहा. इथून पुढे तुझ्या प्रत्येक कार्यात तुझे मन लागेल आणि तुला तो अद्भुत आनंदही प्राप्त होईल आणि माझा अनुभव देखील प्राप्त होईल. तो खूप मोठा आनंद तुमच्याकडे येत आहे. नामस्मरण करत राहा, ते स्वीकार होत आहे. तुम्ही केलेले नामस्मरण माझ्यापर्यंत येत आहे. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल. Shree Swami Samarth.